Ladki Bahin योजनेत काही पुरुषांनी अर्ज भरले आणि त्यातील एकाच्या तर खात्यात 78,000 रुपयांच्या घरात हप्तासुद्धा जमा झाल्याचा प्रकार उघड झाला आहे. या योजनेत काही बोगस लाभार्थी घुसल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारने अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी आता कंबर कसली आहे. त्यामुळे ज्यांनी या योजनेसाठी काही कारनामे केले असतील तर ते उघड होण्याची शक्यता आहे. काय घेतला सरकारने मोठा निर्णय बघूया. आता होणार गुन्हे दाखल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पैसा लाटण्याचा प्रकाराला आळा घालण्यासाठी आता अर्जांची कडक तपासणी करण्यात येणार आहे. तर बोगस अर्ज आढळल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे. Ladki Bahin योजनांमध्ये पैसे लाटण्याचे प्रकारानंतर महिला आणि बाल विकास विभाग आता खडबडून जागे झाले आहेत. यापुढे अर्जांची सखोल छाननी करून सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. प्रकार काय घडलेला आहे बघूया. अकोलामध्ये एका पुरुषाने लाडकी बहीण योजनेत अर्ज दाखल केल्याचा प्रकार उघड झाला होता. अर्ज छाननी करताना हा प्रकार समोर आला होता. त्यानंतर हा अर्ज बाद करण्यात आला. पण त्याहून मोठा कारनामा साताऱ्यातील एका व्यक्तीने केला. त्याने या योजनेत जवळपास 30 अर्ज महिला म्हणून जमा केले. त्यासाठी त्याने महिलांच्या वेशात विविध छायाचित्र काढले. काही महिलांचे आधार कार्ड मिळवून त्या आधाराने त्याने या योजनेत 30 अर्ज दाखल केले. खारघर येथील पूजा महामुनी 27 यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया केली, पण प्रत्येक वेळी त्यांचा अर्ज नामंजूर होत होता. प्रशासनाने महामुनी यांना त्यांच्या नावावर योजनेचा हप्ता जमा झाल्याचे सांगितले. त्यावेळी त्यांनी अर्जच नामंजूर झाल्याचे निदर्शनास आणून दिले. त्यानंतर प्रशासनाने चौकशी केली. आधार कार्डशी संलग्नित मोबाईल क्रमांक शोधून काढला. त्यावेळी साताऱ्यातील एका माणसाने या योजनेचा फायदा उचलल्याचे समोर आले होते. त्याच्या सहकारी बँकेतील खात्यातील ही रक्कम जमा झाली होती.